तिच्या अंगावर टाक, मच्छर बिच्छर चावल.
टाकलंय ना.
कानाजवळ मच्छर आला. स्वामीनीकडे गेला मच्छर, माझ्या कानाजवळ आला. तिला झाकून दे.
झाकलं.
लाईट लावून मच्छर मारून टाक.
जाऊन येते, ते उठून जाईल.
हम्म.
उद्या घेऊन येते. अर्चनाला पाठवून देता. दीपक साईड हाय हाय. झोप बेटा झोप. जेवण झालं का? हो, झालं झालं झालं. Hi all. तुमचं झालं का दादा? कुठले आहे तुम्ही दीपक दादा? तुम्हाला ओके. अमळनेरचे आहे का? हो का? लाईक करा दादा. तुमचं झालं का जेवण? कोण नाही राहत जळगावला? मयूर सालवे हाय. लाईक करा, चॅनलला सपोर्ट करा. चला पटापटा. कमेंट करा, चला पटापटा. लाईक करा. मी मी मुंबईला राहते दादा.
विनोद. आता सध्या खानदेशवरनं बोलते मी. धुळ्यावरनं बोलते. आपण कुठून हे बोलतात? धुळ्यावरनं बोलते मी. ओके. लाईक करा. मी मुंबईलाच राहतो. हो का? मी मुंबईलाच राहते, पण माझं माहेर खानदेश आहे. चला कमेंट करा, लाईक करा. विनोद. लाईक करा, चॅनलला सपोर्ट करा. आणि धुळ्याला कोणत्या ठिकाणी राहता? धुळ्याला काशीपूल, सिद्धार्थनगर तिकडंच आहे. चला लाईक करा, कमेंट करा, कमेंट करा. चला पटापटा. दिसत नाही की. जय कांबळे दादा, बाळ झोपलंय, लाईट बंद आहे. लाईट बंद आहे म्हणून दिसत नाही मी. हो का? मीरा रोडला माझी बहीण राहायची ती आता इकडं आली, ठाण्याला आली. ओके. मुंबईमध्ये आपण कुठे राहता? डोंबिवलीला. सिद्धेश्वर माने हाय. पुण्यावर नाही का? लवकर झोपल्या. जय कांबळे, लवकर झोपल्या नाही? झोपले नाही, लाईव्हला लाईव्हला. लाईक करा लाईक. एवढे जण आले, एकानं सुद्धा लाईक केलं नाही. सुनील बनसोडे हाय. लाईक करा लाईक, चॅनलला सपोर्ट करा. चला अजय दादा, सिद्धेश्वर दादा, सुनील बनसोडे दादा हाय. लाईक करा. Yuvraj Shinde hi. Mangesh Patil hello. Mobile number नाही देत मी कोणाला नंबर. लाईक करा, चॅनलला सपोर्ट करा. चला लाईक करा, लाईक करा. चला पटापटा. चेहरा दिसत नाही. हां, लाईट बंद आहे, बाळ झोपलाय म्हणून. लाईट गेली का? नाही नाही, लाईट नाही गेली आहे, लाईट बंद आहे. लाईक करा चला पटापटा. लाईक तर करत नाही कोणीच, ना मंगेश दादा, ना विनोद दादा, ना सिद्धेश्वर दादा, कोणी लाईक करत नाही. मग दादा लाईट आहे, लाईट आहे. बाळ झोपलं म्हणून लाईट बंद आहे. सुश सुशांत बन बनचाळे, लाईट नाही आहे का? आहे लाईट, लाईट बंद आहे. झोप बाटा, झोप झोप. हां झोपा.
अहो मॅडम, मी मुंबईला राहतो. मला तुमचा मी नंबर नाही देत कोणाला माझा. कोण आहे ते बघून लाईक करणार. सुशांत मंजुळे, तुम्ही कोण आहेत ते बघून नका करू, लाईक नका करू. एवढं अर्जंट नाही मला तुम तुम्हाला माझं तोंड दाखवणं. माझं बाळ महत्वाचं आहे मला. वैभव कांबळे, हाय. हाय, लाईक करा, चॅनलला सपोर्ट करा. चला पटापटा कमेंट करा. तुम्हाला माझं तोंड दाखवणं अर्जंट नाही ना, तेच बोलते मी. माझी लाईफ तर कंटिन्यू राहील. निलेश शाह मॅडम, गुरु Talwar madam, Praveen hi. Talwar face. नको बघू बाबा live, चला जा. तुला काही म्हणत नाही मी. कहाँ से हो आप? महाराष्ट्र से हो. हाय विजय सर तापे. तुला कोण म्हणतंय थांब माझ्या लाईव्हला? जा ना, दुसरे आहे ना. विजय. ज्याला करायचे ते करतोय कमेंट. तुला तू कशाला करतोय मग कमेंट? तू जा ना. कहाँ से हो? मुंबई से हूँ. महाराष्ट्र से. कहाँ से? मुंबई से हो.
अंधारातलं सबस्क्रायबर बटन दिसत नाही. नाही दिसत तर जाऊ दे बाबा. तुला कोण फोर्स करतोय का? हाय. लाईक करा, चला चॅनलला सपोर्ट करा. लाईक करा, कमेंट करा, चला पटापटा. Like done, okay. Jayashree नमस्कार, नमस्कार दादा. लाईक करा, चॅनलला सपोर्ट करा. चला कमेंट करा पटापटा. आपको दिखाना, कुछ लोगों को दिख नहीं रहा है. तुझ्या घरात लहान बाळ नाही बाबा. मी कधी पण live येऊ, तुला काय करायचं? शांतानाथ खानदेशहून कुठून आहेत तुम्ही? धुळे, धुळे. मराठी कमेंट करा. साईड हाय हाय. बोला, खानदेशहून कुठे? धुळे, धुळे, धुळे. अर्जुन कालवे हाय, मी मालेगाव आहे. हो का? मालेगाववर नाही का? हो, कुठून? Sushant. Dhule, Dhule, Dhule. Side hi hi. चला कमेंट करा, लाईक करा, लाईक करा, चॅनलला सपोर्ट करा आणि सपोर्ट करा. चला पटापटा लाईव्हला आलेल्यांनी सपोर्ट करा, कमेंट करा.
खोटं बोलायचं नाही. काय खोटं बोलते रे? कोणी आहे की तुम असं कोण आहे का मालेगावातून असं? नाही नाही, कोण नाही. यश शिंदे, अंधार का आहे? बाळ झोपले दादा, लाईट बंद आहे. नहीं है क्या? नहीं नहीं, मोनिटेशन नहीं हुआ है मेरा. नहीं हुआ है, नहीं हुआ है. लाईट गेली आहे का? नाही नाही, लाईट नाही गेली, लाईट आहे. लहान बाळ झोपलंय माझं, म्हणून लाईट बंद आहे. लाईक करा चला, कमेंट करा चला पटापटा. ओके ओके ओके, लाईक करा दादा, विजय दादा. आपका चॅनल है क्या? प्रवीण फोर. यश शिंदे, तुम्ही कशा दिसतात? कसे दिसते? बघितलंय का माझं? माझ्या चॅनलला सपोर्ट करा, त्याच्यात व्हिडिओ आहे बघा. ताई, केलं ना लाईक. हो का दादा? अच्छा. चला कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सपोर्ट करा. चला कमेंट करा. मी नाही पाहिलं तुम्हाला. दिवसा यायचा लाईव्हला, दिवसा येते ना मी तेव्हा यायचा लाईव्हला. आता बाळ झोपलंय, लाईट बंद आहे, लाईट ऑन नाही करू शकत. दिवसा यायचा लाईव्हला. कमेंट करा चला, लाईक करा, चॅनलला सपोर्ट करा. दर्शन करा, मला टाईम नसतो ना दिवसा. रात्री सात वाजता पण येते कधी कधी. सात वाजता या. दर्शन करा. दर्शन नाही करू शकत, दिवसा दर्शन देईन. आपने किती उड़ा देना नहीं आता ना मुझे, ब्लॉक नहीं करने आता. ब्लू दूँ क्या आपको? आपको ब्लू दूँ? प्रवीण फोर, ब्लू दूँ क्या? आता नहीं ना वो. एक वो भाई आते ना, उनको ब्लू देते, वो उड़ाते थे एक एक जन को. कमेंट करे क्या?
दिया ब्लू दिया देखो. आज कोई भाई नहीं आया ना मेरा, नहीं तो वो बराबर उड़ाते. हाय भाभी, हाय. दिया देखो आपको ब्लू दिया मैंने. आपका भी चैनल है क्या? कहाँ से आप? Unique unique boy Praveen four. हो, हॅलो हॅलो. यश शिंदे. बाळ झोपल्यावर शेजारी बसून बोलायचंच चालतं का? उठत नाही का बाळ? बाळ लांब झोपलंय. आकाश हॅलो. मी आली ताई, मी आलो ताई. हो का दादा, आले का? बघा त्या दादाला ब्ल्यू दिला मी मग. साईड हाय ताई, लाईक डन ताई. हो का दादा, कसे आहेत? चांगले चांगले. तुम्ही जेवले का दादा? अक्षू वैशू ताई, मला पण पाहिजे ब्ल्यू प्लीज. देऊ का ब्ल्यू? वाईट कमेंट करणाऱ्याला उडवा फक्त, एवढंच आहे.